संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. तीस ऑक्टोबर गुरुवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पत्नीने थंड डोक्याने कट रचून पतीची हत्या केल्याच्या अनेक घटना आपण गेल्या काही काळात ऐकल्या आहेत, त्याबद्दल वाचलंही आहे. असाच एक भयानक प्रकार खुद्द महाराष्ट्रात, विद्येचं माहेर म्हटल्या जाणाऱ्या पुण्यापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये घडला. गेल्या आठवड्यात ऐन दिवाळीच्या दिवशीच सामाजिक कार्यकर्ता नकुल भोईर याची अतिशय क्रूरपणे, थंड डोक्याने त्याच्या सहचारिणीने, त्याच्या पत्नीने हत्या केली. मात्र यामध्ये ती एकटीच सामील नव्हती, तिच्यासोबत तिचा प्रियकरही या गुन्ह्यात सहभागी होता हे समोर आलं आहे. गेल्या आठवड्याभरात या प्रकरणात रोज नवनवी आणि तितकीच धक्कादायक माहिती समोर येत आहे. पोलिसांनी नुकतीच सिद्धार्थ यालाही नकुल भोईर हत्या प्रकरणात अटक केली. त्याने व चैताली या दोघांनी मिळून नकुलची हत्या केली आणि थंड डोक्याने पुढचाही प्लान रचल्याचे समोर आले आहे. मात्र एखाद्या गुन्हेगाराने कितीही पळवाट शोधल्या तरी कधी ना कधी त्याचं बिळक फुटतंच. तसंच काहीसं या प्रकरणातही झालं आणि दोघांनाही बेड्या पडल्याच.